आंदोलन घेतलेलं हातामध्ये, जवाब दो, जवाब दो. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं.
पण जरांगे पाटील असं म्हणतायत, जरांगे पाटील म्हणतात की तुमचा काही संबंध नाही त्यांच्याशी,
राजकीय वळण कोण देतंय? devendra fadnavis से अभी आप मिलकर आए.
अहो, आता मला बरं जरांगे पाटील म्हणतात त्यांच्याशी माझे काही संबंध नाही.
त्यांच्याशी संबंध नाही जरांगे पाटील म्हणतात.
मी काय मागणी केली आहे? मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही मागणी मी केलेली आहे का मग दुसरी मागणी केलेली मी? जरांगे पाटलाला पण माझं या ठिकाणी सांगणं आहे की maratha kranti thok morcha आतापर्यंत तुमच्या प्रत्येक आंदोलनामध्ये maratha kranti thok morcha या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात पण ज्या ज्या वेळेस तुम्ही आंदोलन करशाल त्या त्यावेळेस maratha kranti thok morcha तुमच्या सोबत राहील.
जरांगे पाटील एकमेव नेते राहिले तसं वाटतंय का? त्यामुळे ते इतरांना बोलून देत नाहीये.
हा प्रश्न तुम्ही आता जरांगे पाटलांनाच विचारा. आता
पण कोण फायदा घेतोय याचा सगळा राजकीय फायदा नेमका कोण होतोय?
आता कालचंच उदाहरण घ्या. आपले प्रकाश आंबेडकर साहेब काय म्हणले की या आंदोलनाच्या मागे कोण आहे? शरद पवार. काय म्हणले बरं का? काय बोलले की या आंदोलनाच्या माग प्रकाश आंबेडकर बोलले की या आंदोलनाच्या माग शरद पवार साहेब आहे बरं का. मातोश्रीवर आम्ही आंदोलन करायला गेलो, अंबादास दानवे काय म्हणले की यांच्या पाठीमागे भाजप आहे. आता आम्ही भाजपचे आंदोलन करायला आलो, आता भाजपचे लोक काय म्हणतील की यांच्या पाठीमागे शरद पवार आणि उद्धव ठाकरे. अरे सगळ्या पक्षांनी एकत्रित या आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या, ही भूमिका घेऊन maratha kranti thok morcha चाललेला आहे.
बताइए, अभी आप cm devendra fadnavis से मिले, क्या मांग की आपने?
देवेंद्र देवेंद्र.
हिंदी बोल के
म्हणालेले आहेत. आज फडणवीसांच्या सागर या बंगल्याबाहेर मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी, आंदोलकांनी आंदोलन केलं होतं. त्यांना फडणवीसांची भेट त्यांनी घेतली होती आणि आता माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेनुसार त्यांनी असं म्हटलंय की आता सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेर सुद्धा आपण आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय शेवटी पवारांच्या घराबाहेर आंदोलनाचा शेवट करणार असल्याचं मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या या केरे पाटलांनी सांगितलेलं आहे. एकूणच जरांगे पाटलांना सुद्धा प्रत्येक आंदोलनामध्ये आमचा पाठिंबा असेल असंही त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.